ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदा होणाऱ्या महिला शिवशोभायात्रा संदर्भात शहर पोलीस आयुक्तालय येथे बैठक पार पडली. यंदाच्या वर्षीचे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या संकल्पनेतून ही शोभायात्रा होत आहे. प्रथमच अशा शोभायात्रेचे आयोजन केल्याने महिलांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. महिला शिवशोभायात्रा रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक येथून निघणार असून ही शोभायात्रा जय मल्हार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे डाळिंबी यार्ड, शिंदे चौक येथे येणार आहे. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या मूर्तीचे पूजन महिलांच्या हस्ते होणार आहे. या शिवशोभायात्रामध्ये जास्तीत जास्त महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावे. उत्कृष्ट वेशभूषा करणाऱ्या महिला आणि युवतींना पारितोषिक देण्यात येणार असून जास्तीत जास्त महिला व युवतींनी 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महिला शिवशोभायात्रामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी केले. यावेळी नानासाहेब काळे, पुरुषोत्तम बर्डे, सुशील बंदपट्टे, दिलीप कोल्हे, नरेंद्र काळे, संजय शिंदे, सुनील रसाळे, महेश हनमे, सचिन स्वामी, वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
तर आम्ही जबाबदारी घेणार.
आमचं तुम्ही जर अर्ध काम केल्यावर मग आम्हाला काय अडचण नाही.
या अर्ध काम करता करता आमचे मंडळ पळायला लागले. असं
जे बाहेर पळायला लागले त्याला फक्त दांगड दिलास करायचं.
हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की.